Ramakrishna Hari. आज तुम्हाला मी टिच बटन ब्लाऊजला कसे लावतात ते दाखवत आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम छोटासा व्हिडिओ आहे. तर हे टिच बटन आहे. टिच बटन किंवा तुम्ही याला प्रेस बटन पण बनवू शकता. हे ब्लाऊजला आपण लावतोच लावतो. हे बघा, हे असं काढून घ्यायचे, हे दोन पार्ट असतात आणि लावायला पण सोपं आहे. जसं आपण आय बनवतो त्याच प्रकारे हे पण जसं सोपं आहे. हे बघा, ही पट्टी बनवलेली आहे ब्लाऊजला. तर ही पट्टी अशी आपण, हे बघा बरोबर अशी आहे ना ही पट्टी, तर ही आतल्या साईडला अशी मोडायची, कारण की लावल्यावर अशी आली पाहिजे, म्हणून ही अशी मोडपायची. आणि हे दोन प्रकार आहेत ह्या टिच बटनचे. तर हा जो आहे, जो जाडसर भाग आहे तो आपल्याला पट्टीला लावायचा आहे आणि हा आपल्याला ब्लाऊजच्या खालच्या साईडला लावायचा आहे. तर हा भाग आपल्याला मुडपलेल्या पट्टीला लावायचा आहे. ही पट्टी मुडपली आहे मी अशी. आणि हे बघा, ह्याला आहे ना चार होल असतात. हे बघा, झूम करून मग दाखवते तुम्हाला. एक, दोन, तीन आणि हे चार. तर ह्या चार होलमधूनच आपल्याला धागा काढायचा आहे वरती. हे बघा, अशा प्रकारे असं ठेवायचं, सुई खालच्या साईडने घालायची. आणि बघा, ही मी एका होलमधून काढली. आता आपण ह्या दुसऱ्या होलमध्ये टाकायची आणि ती खालच्या साईडने सुई काढायची परत अशी. परत आपल्याला पुढचा होल घ्यायचा. मग आता ह्या ही आपण इथून खाली घातलेली आहे सुई, तर इथून आपल्या इकडे याच्यात जाता येणार नाही. मग आपण इथून या साईडने आपण वरती काढायची आणि परत ह्या होल होलमध्ये घालायची. हे बघा, आता हे दोन भाग आपले झालेले आहेत. आता या साईडला यायचं. हे बघा, आता इथे घालायची सुई. हे बघा, आता तीन भाग झाले आपले, एक, दोन, तीन. आता इथं ह्या स्पेस मोकळा आहे बघा, इथे धागा नाही आहे, तर याच्यात घालायचा धागा आपण.
हे बघा, आता चारी होलमध्ये आपला धागा अडकलेला आहे बघा. हे बघा व्यवस्थित दिसतंय आहे. अशा प्रकारे तुम्ही हे व्यवस्थित लावायला शिका. आणि याला टिच बटन म्हणतात. हे तुम्ही ब्लाऊजला लावले आपण व्यवस्थित आपले फिनिशिंग दिसते. हे बघा, आणि खालच्या साईडने याला गाठ मारून टाकायची म्हणजे आपला धागा वरती निघणार नाही. अशा दोन तीन गाठ मारायच्या म्हणजे आपलं हे पॅक होऊन जातं. आणि हा धागा कापून काढायचा. आता दुसरी पट्टी कशी लावायची, पट्टी सॉरी दुसरा पार्ट कसा लावायचा हे दाखवते. हे बघा, आता याला अशी आहे. आता याच्या समोर इथे आहे एकदम याच्या खालोखाल इथे बरोबर आपलं इथं लागलं पाहिजे. हे बघा असं. याला देखील चार होल आहेत. हे बघा चार होल दिसतात, एक दोन तीन आणि चार. हे चार होल आहे. त्या चार होलमध्येच आपल्याला धागा अडकवायचा आहे. याच्या समोर ही जी पट्टी आहे आपली शोल्डरची, या पट्टीच्या बरोबर हे ही मोजून घेतलेली पट्टी आहे त्याच्यासमोर इथे करायचं, हे लावायचं असं. आणि ही पण सुई अशी खालच्या साईडने घालायची आणि होलमधून वरती घ्यायची. आता ह्या होलमधून ह्या साईडच्या होलमध्ये जायचं आपल्याला. आता परत ह्या होलमधून वरती यायचं आणि बाजूच्या होलमध्ये टाकायचे. परत खालच्या साईडने सुई वरती काढायची आणि ह्या होलमध्ये टाकायची. आता आपला एक होल बाकी राहिला आहे बघा. ही धागा मात्र चार पदरी घ्या, कारण की एक पदरनी ते ढिल्लं होतं, त्यामुळे चार पदरी धागा घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आता हे आपलं लावून तयार झालेलं आहे. हे बघा, दिसतं व्यवस्थित दिसते बघा. अशा प्रकारे तुम्ही पण लावायला शिका. आणि आता परत या खालच्या साईडनी या साईडनी यायचं आणि ते आपल्याला हा धागा पॅक करायचा आहे. दोन ते तीन वेळा अशा गाठी मारायच्या, म्हणजे हे पॅक होतं. हे बघा, अशा प्रकारे आपले टिच बटन लावून झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.